सांगलीच्या पोलीस अधीक्षकपदी संदीप घुगे रुजू, बसवराज तेली सीआयडीच्या उपमहानिरीक्षकपदी प्रमोशन. SANGLI पोलीस दलाकडून अधिकाऱ्यांचे स्वागत आणि निरोप. सांगलीच्या पोलीस अधीक्षकपदी संदीप घुगे यांची नियुक्ती झालेली आहे. विद्यमान पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांची सीआयडी पुणेच्या उपमहानिरीक्षकपदी पदोन्नतीने बदली झाली आहे. आज SANGLI पोलीस दलाकडून नूतन अधीक्षकांचे स्वागत आणि मावळते एस पी यांना निरोप देण्यात आला. सांगलीचे पोलीस अधीक्षक म्हणून डॉक्टर बसवराज तेली हे सव्वा वर्षापूर्वी SANGLI जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झाले होते. सव्वा वर्षात त्यांनी रिलायन्स ज्वेलर्ससह अनेक गंभीर गुन्ह्याच्या तपासकामी पोलीस दलामार्फत मार्गदर्शन केले. नुकतीच बसवराज तेली यांचे प्रमोशन झाल्याने त्यांची बदली होणार होतीच. आज बदलीचे आदेश प्राप्त झाल्यानंतर सांगलीच्या पोलीस अधीक्षकपदी संदीप घुगे यांनी पदभार घेतला. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात मावळते पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांना पदोन्नतीने झालेल्या बदलीबद्दल शुभेच्छा दिल्या. तसेच नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे SANGLI जिल्हा पोलीस दलाकडून स्वागत करण्यात आले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्यासह जिल्ह्यातील सर्व उपअधीक्षक तसेच पोलीस ठाण्याचे कर्मचारी उपस्थित होते.
आज अ, SANGLI जिल्ह्यामधून प्रमोशन आणि ट्रान्सफरवर मला अ, पुणे येथे जाताना निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. तर त्या निरोप समारा समारंभाच्या निमित्ताने SANGLI जिल्ह्यामध्ये मागील पंधरा महिन्यामध्ये काम करत असताना अत्यंत आनंद प्राप्त झाला आणि येथील खास करून सांगायचं झाले तर नागरिक, SANGLI जिल्ह्याचे जे नागरिक आहेत ते अत्यंत चांगले असे अ, त्यांचा स्वभाव आहे. तर हे मला अत्यंत आवडला आणि येथील सर्व अधिकारी, अंमलदार, अ, पत्रकार बंधू आणि SANGLI जिल्ह्याचे सर्व नागरिक काम करत असताना अत्यंत सहकार्य केला आणि अ, मागील पंधरा महिन्यामध्ये इथं अ, चांगले असे अ, पोलीस विभागाकडून काम करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो असे मला वाटते. आणि अ, मला खास करून इथं आनंद यासाठी अ, झाला आहे की मागील पंधरा महिन्यामध्ये मला दोन प्रमोशन या जिल्ह्यामध्ये काम करत असताना मिळाले. एक सिनियर एस पी म्हणून आणि नंतर आता डी आय जी म्हणून प्रमोशन मिळालेलं आहे. अ, त्यामुळे अ, सर्व अ, SANGLI जिल्ह्याच्या नागरिकांना अ, आणि येथील सर्व पत्रकार बंधू आणि अधिकारी यांचा मी जाता जाता आभार मानतो आणि SANGLI जिल्ह्यामध्ये नवीन एस पी म्हणून आलेले श्री संदीप घुगे यांना मी शुभेच्छा देतो त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि सर्वांना धन्यवाद देतो. Thank you.
आजच आम्ही SANGLI पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. आगामी काळामध्ये निवडणुका पण होऊ घातलेल्या आहेत.
या निव निवडणुका पारदर्शीपणे आणि निर्भय वातावरणामध्ये पार पडाव्यात यासाठी पोलीस दल कटिबद्ध आहे. त्याचबरोबर गुन्हेगारी मोडीत काढणे, त्याच्यावर पूर्णतः अंकुश आणणे आणि गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर ठोस प्रतिबंधात्मक कारवाई करणे, त्याचबरोबर वाहतूक व्यवस्थेचं नियमन करणे या आमच्या प्राथमिक जबाबदाऱ्या असतील. तसेच पोलिसांची कार्यक्षमता वाढवणे यावरही आम्ही भर देणार आहोत. पोलिसांकरता कल्याणकारी उपक्रम पण या ठिकाणी आपण हाती घेणार आहोत. आणि यापूर्वी SANGLI पोलीस दलाचा जो इतिहास आहे, गौरवशाली इतिहास आहे, त्यामध्ये जे चांगले उपक्रम हाती घेण्यात आलेले आहेत ते उपक्रम पुढे चालू ठेवण्यात येतील आणि सर्व नागरिकांना अतिशय सुरक्षित वातावरणामध्ये या ठिकाणी राहता येईल यासाठी जे जे उपाय करणं गरजेचं आहे ते आमच्याकडून करण्यात येतील. धन्यवाद.